बरं मा, बरं मा. मासे बाई.
माशा
मी माशेवाली नाही.
माशावाली नेली आहे आमच्याकडे.
हो.
ना आरोश्री हे सावंत माशेवाली.
हा.
प्रत्येकांना 100 प्रमाणे 10-12 10-12 असे बांगडे दिले आणि मस्तपैकी असे मोठे बांगडे होते, ताजे फडफडीत.
काय काय कुर्ले खूप ॲग्रेसिव्ह असतात, काय काय शांत असतात. थांब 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 थांब.
काय करतोय, काय करतोय? श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, amol sawant vlogsवरती तो माशाचं म्हणजे मालवणचं लिलावाचा व्हिडिओ इलेलो होतो आणि त्याच्यावरती तुमचं प्रचंड असा प्रेम मिळाला आणि कमेंट्स पण एवढे छान छान म्हणजे एवढे छान छान होते ना, हे तर एवढे एकदम खुश झाले, लय खुश झाले. आणि मग काय होतं, आरुश्री हई कमेंट बघ काय भारी भारी इलेत आणि म्हणजे खरंच खूप प्रेम भेटलं त्या ह्याच्यासून. आणि आम्ही तो माशाचं काय झालेला ॲक्च्युली ते मासे हाणलं घराकडे, तसेच घराकडे हाणले आणले किती वाजता माझ्या मते 10-10:30च्या दरम्यान आम्ही घराकडे येलो. आणि काय झाला, हे नॉनव्हेज खात नाही, म्हणजे हे मच्छी खात नाही, म्हणून मी यांच्यासाठी चिकन घेतलं आहे. तर हेंगा आता चिकन आणि चिकन फ्राय आणि आपल्या करूची होती मच्छीची कढी आणि मच्छी फ्राय, तर हे 4 वस्तू बनवायचे होते. तर काय केलं, 10:30 वाजलेले, 10 काय 10:30च्या आसपास काहीतरी इलो. तर उशीर झालो म्हणून मी म्हटलं काय करूया, वाडीतच हे मासे संपवूया. म्हणून काय केलं, प्रत्येकांना 100 प्रमाणे 10-12 10-12 असे बांगडे दिले आणि मस्तपैकी असे मोठे बांगडे होते, ताजे फडफडीत. तर सगळेजण खुश झाली ती. आणि मग काय केलं, सगळ्यांका वाडीत गेल्यावरती सगळ्यांका की कोण मी मासे आणले, लिलावात गेलेलं आहे की कोणाक मासे असले तर या. मग हे सगळ्यांच्या घरातल्यांका फोन केलाय आणि बोलवले. मग सगळीजण हे घराकडे इलेली. मग मी काय असं जाऊन फिरलंय नाही की मासे म्हणजे विकूसाठी. सगळेजण घराकडे येली, मग प्रत्येक 10-12 10-12 देऊन सगळे असे संपवून टाकलंय. आणि आमच्या घरी मी फक्त 20 बांगडे ठेवले आणि आम्ही मस्तपैकी हां प्लॅन असं काहीच नाही तो.
आमचं असं काय प्लॅन नाही होतो की मासे विकूचे आहेत. थंय गेल्यावरती जेव्हा मासे आमका 250 रुपयाक एक टोपली, छोटी टोपली समजली, त्याच्यानंतर आम्ही यांना विचार केला की नेऊया डबल, नेऊया डबल.
हां हो, कारण कसं होतं, तो मासेवाला जो असा तो 1 वाजता येतात काका, पण काय विषय ते 1 वाजता होते कारण ते पूर्ण असं फिरत वगैरे येतं, त्यांचं काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये, कारण ते तिकडून सगळं हे म्हणजे सगळं विरण वगैरे काय काय चुनोरे आमच्या हां मांडली वगैरे सगळं फिरत मग इकडे येऊक उशीर होता.
हां, फिरत फिरत येतो.
तर आम्ही म्हटलं गेलेलोच ना, मग त्या दिवशी आपण म्हटलं आपल्या वाडीसाठी घेऊन येऊया, म्हणजे लोक पण खुश आणि आम्ही पण खुश, म्हटलं आपलं पण थोडं हां म्हणजे कसं 100 5 5 देतात बांगडे आणि इकडे आपण 10 नाही तर 12 करून दिलो.
कारण बाहेर 5 बांगडे देतात 100 रुपये.
तर म्हटलं आपल्याला पण समजत ना की कसं काय असतं, तर एखादं धंदो टाकल्यावरती काय करूचं लागतं त्याच्यासाठी.
हां हां, खूप सारे कमेंट्स इले की तुम्ही माशांचं काय केलास, माशांचं काय केलास, विकलास की नाही.
पण तो हां काय केलं पण ना मी ते हयच विकलंय ना, पण माका थोडंसं हार्ड वाटलं त्या विकणं वगैरे, कारण मी असं माका म्हणजे हां मी फिरलंय नाही, पण ना काय झाला म्हणजे खूप बऱ्याच जणांनी घेऊन गेले.
तरी तू काही फिरलंच पण नाही वाडीत.
आणि काय झालं विषय म्हणजे 4-5 जणांनी सांगितल्याने की नको, म्हणजे वाडीतलीच होती ना, मी म्हटलं 4-5 जणांचीच होती आणि ती बांगडे, तरी माझ्याजवळ 40 एक बांगडे उरलेले. आणि मी म्हटलं आईला एवढे बांगडे उरले आता करायचं काय ह्यांचा, लय टेन्शन.
फुकट गेले तर.
हा आई बोलायला लागली काय नाही गो असू दे आपण खाऊया म्हटलं, हो, काय नाही माशा हे कोण आपलं काळू असा काळू गव घालूया, तो मजा करीत. पण माका टेन्शन येईल 40 बांगडे उरले ना, तर म्हटलं खयच्या पण धंद्यात उतरायच्या आधी म्हटलं आधी बघायचा कसा.
विचार करूच असता पूर्ण.
तर म्हणजे खूप म्हणजे खूप भीती वाटलेली. आणि भवानी आईच्या कृपेन नंतर फोन करून विचारतात माशा असत काय गो, माका 100चे येते.
हा
आणि म्हणजे त्यांचं काय सीन झालेलं, ती बोललेली की ना आम्ही कालच खालो. नंतर त्यांच्या नवऱ्याने सांगितल्याने नाही तर कोणी सांगितल्याने तर 100क 10 देता 12 देता. मग त्याच्यानंतर येऊ लागली, मग ते सगळे मासे संपले. आणि नंतर अजून पण एक नंतर फोन इलेलो की असत काय मासे.
असे आहेत तेव्हा.
पण आम्ही काय केलं, पण नंतर आम्ही गेलो 50 असे 5 करून देऊन टाकलं, कारण मासे नाही होते त्यांना 100चे होते. पण मी म्हटलं बरं झालं एकदाचं टेन्शन गेला, नाही तर खरंच खूप हार्ड असता.
हा आणि आणि किती रुपये कमवलं ते पण सांग.
हा आणि किती रुपये कमवले ते सांगताय, 250 250चे असे 2 टोकरी आणलंय, म्हणजे 500 रुपयाचे टोटल. आणि मी हे प्रत्येक माणसाक 10-12 10-12 करून दिलंय, कारण आपल्याला बाहेर जायचं नव्हतं. बाहेर जायचं असतं तर मी 7-8 7-8 करून दिलं असे. आणि आपल्या इथे प्रॉफिट झाला म्हणजे 800 रुपये टोटल येले, म्हणजे 500 रुपये माशाचे आणि 300 रुपये आपल्याला प्रॉफिट झाला. तर आपल्या कसं पेट्रोलचा वगैरे होता, प्लस आपण पण खालो समाधानी असो, ते पण थोडे समाधानी असत. आणि हां व्हिडिओ पण करूक मिळालो.
आणि व्हिडिओ पण करूक मिळालो आपल्याला तिकडे.
आणि प्लस काय होता, प्लस पॉईंट अजून जर मी बाहेर जाऊन पण विकलं असेल ना तर आपल्याक अजून 150-2000चं माका प्रॉफिट, म्हणजे 150-2000 कसेच मी कमवलं असते, खरं सांगते.
मग डबल झालो असतं, झालं असतं. 1,500-2,000, 150 नाही.
हां सॉरी 1,500 2,000 मी कसेच कमवलं असते, कारण माका माहिती आहे मी बोलके असे. माझ्या पप्पांनी मी फोन केले ना, ओ पण मी मासे घेऊ काय, आणि पप्पांका फोन केले, पप्पांका मी विचारलेले मी लिलाव गेले ते, हो तुमका मासे खयचे हवे आहेत, कारण त्यांका हे करली वगैरे आवडतं, पण करली ना होती. तर मी असं बोलले की ओ मी असं असं करते, हां करू काय. पप्पा बोलले करतो असता म्हणता कोण घेतली तरी उगाच आपला काय पण म्हणता तुझे काय खपतले नाही काय नाही. तर पप्पा काय आलं म्हटलं तुमचं चेडू म्हटलं बोलके असा म्हटलं विकल्याशिवाय राहणार नाही. पण मी हे गावातल्या गावात खपवून टाकलंय. आणि असो म्हणजे आपण जास्त पण हां व्हिडिओ करू, कारण हय खरं सांगते इथे मी बादली आणून ठेवलंय, इथे बादली आणून ठेवलंय, ती सगळे लोक हयच इली.
व्हिडिओ करूक नाही मिळालो का ता सांग. इथे
आणि मग त्याच्यात छोटंसं व्हिडिओ ना असो, आणि म्हणजे सगळे लोक अशी पटापट इली ना, त्याच्यामुळे मी विसरले व्हिडिओ करूचो.
जर क्लिप असतील तर बघूया मासे आणल्यावर थोडेसे, कदाचित माहित नाही, मला आठवत नाही, पण असली तर टाकीन.
हां हां छोटीशी असती तर लावूया, हां बघूया असती तर, कारण सगळीजण इलेली मग अशी थोडे गावातली इली, मग नंतर असं थोडं बोलणं वगैरे चालू होतं, त्याच्यात मग आम्ही विसरलो. पण खरंच बिझनेस करणं खूप हार्ड असता.
ओके,
आणि एक गोष्ट का हां गेलो तर
पण बघू नेक्स्ट टाइम जर व्हिडिओ कोणाक बघूचो असत तर आपण जर लिलावाक गेलो तर इथलं वाडीतलं तरी आपण करूया,
हां वाडीतलं करूया.
कारण तो प्लॅन नाही होतो आमचो. सो आम्ही आपले तेव्हा जा सुचला ता केलं.
नाही खरं माहिती नव्हतं पण हां खूप प्रेम भेटला खरंच, खूप म्हणजे खूप.
आणि एवढे जण विचारत होते ना की माशांचा काय केलास, माशांचा बाकीचे व्हिडिओ बाजूक राहू दे, माशांचा काय केलास.
Thank you so much. काय विचार हां मी हा बुधवारच्या बाजारात गेलेलो आहे तुम्ही पण ओ तुम्ही मासे आणलेलास ना, काय केलास काय केलास, अरे खरंच आम्ही देऊन टाकलं विकलं. पप्पांका नंतर सांगितलंय म्हटलं एवढे एवढे घेतले, म्हटलं वाडीतल्या वाडीतच देऊन टाकले पण एवढे एवढे घेतले म्हटलं लॉस पण नाही आमका जाऊ दिले म्हटलं.
ओके, तर आज काय
आणि एक गोष्ट की म्हणजे आज आमचं असं अचानक काय प्लॅन नव्हतो. मग आज हे कोण वर्षानं आमका काय गेलं आणि वर्षा हे का गेलेलं खडे राहतो सचिन दादा
हडी
हडेक गेलेली ती त्याच्या मामाचं घर वर्षाचं मावशीचं, हां मावशीच्या घरी गेलेली.
मावशी मावशी
मग ती काय गेला धावत तिला आणि पिशवी देऊन गेला. ही बघा
सचिन दादान आपल्याक दिलं नसत खेकडे भेट.
खेकडे भेट दिल्यानी असा तिच्याकडे गेली ती.
हे बघा फुल पॅकिंग करून अजून जिवंत सगळे.
खोलून दाखवते.
हा, तर हे असत खाडीतले खेकडे. सचिन दादा खेकडे वगैरे पकडता आणि डबल कोटिंग.
हो उघडे हो ते दात असं हे करू ना.
<laughs> हा ओपनच होत. हा थांब थांब राहू दे, नंतर दाखवूया.
हा खोलून दाखवूया.
तर हे खेकडे आहेत ना ते ओपन असत, त्यांना बांधलेले नाहीत, त्यामुळे डायरेक्ट आपण ते आता बादलीतच ओपन करूया. आणि सचिन दादान हे पाठवले ना आपल्या हडीसून. त्याच्या चॅनलचं नाव असा सृष्टीज ब्लॉग्स. त्याच्या चॅनलवरती हे खेकडे कसे पकडले जातात ते पण तुमका बघूक मिळतील.
हा खूप कष्ट असतं मी बघितलंय, म्हणजे खूप जणांच्या मेहनत असतं.
आणि तो मी पण त्याच्याबरोबर एकदा गेलोय आणि पूर्ण दिवस जाता.
मागा पण बोलवतात, मागा जाऊचा असता. खरंच खूप मेहनत असतं. आपण बोलतो फक्त ते किती हे करूचं लागतं ते काय म्हणतात ते दांड्या.
हां
हा आणि प्लस थांबायचा किती वेळ लागतो त्याच्यासाठी.
हां, तर खूप येस. आणि सचिन दादा हे खेकडे पकडूसाठी नवीन ट्रॅप बनवता आणि ते बाहेर बाहेर लोक विकत पण घेतात. तर ते तुमका बघूचे असतील तर त्याच्या चॅनलवरती जाऊन बघू शकतास तुम्ही की कशा प्रकारे हे सगळे ट्रॅप बनवता आणि कशा प्रकारे त्याच्यात खेकडे मिळतात. सगळे व्हिडिओ त्याच्या चॅनलवरती असत, सृष्टीज ब्लॉग्स. आणि जर तुमका खेकडे हवे असतील किंवा ते पिंजरे ऑर्डर करूचे असतील तर त्याच्यासाठी नंबर ह्यो स्क्रीनवरती इलो, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकतास. आणि असे हे खेकडे असं तुमका दाखवते नंतर कसे होते. आज काय बनवता काय माहीत, काय रस्सा रस्सोच बनवता.
आज खेकडा ते काय बोलतात रस्साच बनवूया. हा का फ्राय वगैरे मला करायचे होते पण मस्त की बाहेर आग घालून करायचे होते पण पावसाळ्यामुळे.
तर हां भाजतात आपण ना त्याच्याकडे गेलो की भाजून खेकडे कसे लागतात ते बघूया.
हा तंदुरी हा आपण जाऊया. मागा बोलवतात कधीपासून पण मी नक्की एक दिवस हा
खूप खूप फोन, आताच फोन केलेले आणि म्हणतो कधी येताच सांगा, म्हटलं लवकरच प्लॅन करूया आणि होडीसून खेकडे पकडूचा व्हिडिओ पण करूया ह्याच्या चॅनलवर
आपण तंदूरवालो करूया खेकडं फ्राय असं.
नक्की. चला तर चला आता या काय बनवता बघूया पुढे.
रस्साच बनवणार पण आईंका सांगते आईच्या हातचं, कारण मी बनवलेलं त्या दिवशी माका आवडलो नाही माझ्या हातचं. मग आईंका फक्त मी सगळं वाटण बिटण सगळं काढून देतलंय.
हे साफ कोण करताला?
हा फक्त कांदो बिंदो सगळं कापून देत. तुम्ही करतालाय
हे डेंजर चावतात. एकदा माझ्या हाताक चावलेलो, अंगठो सुजलेलो.
हा, आणि परत नेक्स्ट टायमिंगला मी इल्याच्या नंतर पण चावलेलो, ते पण त्यांच्या बोटात थोडीशी इंजुर्ड झालेला म्हणजे.
आपले जे खेकडे असतात त्यांच्यापेक्षा खूप जास्त ताकद ह्या खाडीतल्या खेकड्यांका असतं.
हा
तर आता बघूया चला काय बनवतं. नवीन मासेवाली.
कधी सकाळी आम्ही उठायच्या आधीच गेली.
5:30च्या आसपास, 5:30 6:45 निघालो.
बऱ्याच मा बऱ्याच मा माशा बाई.
माशा ती माशावाली नाही.
माशा आली नेली आहे आमच्याकडे.
<laughs>
होय.
हा, एका माहित नाही.
तळे तळे विचारतो.
कडे कोणा
या पिको काका.
बांगडे बांगडे ती माशावाली नाही आहेत म्हणतोय.
बांगडे बांगडे
आई, ह्या पल्लवीनींचं चिकन ठेवा.
हा तुम्ही तुम्ही
असे. <laughs>
ही बा आमची.
आणि इलिया.
मी बिझनेस करतोय दुसरो.
नवीन मासेवाली.
ह्या पल्लवी वहिनींचा असा ह्या दोन.
हो मासेवाली.
ना आरोश्री हे सावंत माशेवाली.
यांना काय घातलं ना टाकल्यावर?
हा
असे असे आठ इतके
विचारता
थांब विचारते.
इतके
तडे खाका येतो ठेव इथं सगळी येते
हो लागा
काय वाडी फिरतं काय?
इकून येतं काय?
जाऊन लिहिलं सकाळी. हा
बिझनेस चालू करते आता मी हळूहळू.
नवीन मासेवाली इथे.
नको तुमका
मटण चांगले हे बघ.
नको नको, आम्ही नाही खायचो.
काळा लावलं माका माहिती आहे म्हणून सांगते ती माशेवाली नाही.
मसे दिलं
मासे बांगडे आणले फक्त.
बांगडे होत बाय, बाकी काय नाही. ताजे ताजे
ब पल्लवी
ओनली बांगडे
येता सारवते त्यांना मटण चांगले काय.
येतो सारवता ते. ते कोण त्यांचा काढून ठेवलेला.
कोणी?
पल्लीच भाव येता त्यांना मटण त्याका बांगडे होय.
फ्रेश.
हा.
मी सांगणार होते चिकन सांग.
ताजे फडफडीत.
काय
माका ते सांगतात आणलं ना तर घे जा, म्हटलं खायत नाही आणि उगाच घे जा.
बांगडे घ्यावा 50 रुपयाचे घ्यावा.
अरे पण खायत नाही आणि उगाच घेऊन काय करू, मांजराव नाही.
तुम्ही खाता भाऊजी खायचंच ना.
नाही.
काहीच नाही तर काय काय घेतली.
कालपासून मांडे खाता मरा चालू कालपासून मासेच खातोय.
मंडळी आम्ही आता काय केलं माहिती आहे, कुर्ले साफ करूक जायत होतं. त्यांका सांगितलं हे करूया, तर हे बोलले काय माहिती आहे की थंबनेलसाठी एक फोटो काढूया, खेकडे तुझ्या हातात पकड म्हणून. पण विषय काय झालो, ते खेकडे ना म्हणजे ते साईडला काटे काटे असतात आणि एकतर आजच माका हातात चाकू लागला, त्याच्यामुळे त्याच्यात जर त्याचे काटे बिटे गेले तर दुखात बिखात भीती वाटत आणि प्लस ते बहुत म्हणजे ताकदवार असतात, त्याच्यामुळे म्हटलं नको, म्हटलं रवा देत आपण, म्हटलं नंतर हे दुसरं खंयचं तरी फोटो काढूया. त्यानंतर मग बोलतात की तू माका म्हटलं आता मग अशी व्हिडिओ केले ते सांगितलंच नाही की ते माझे केस असे हे असत ते खराब असत ते केस म्हणता म्हणजे खराब असत ते सांगायचे नाही. तर मी यांका बोललं काय होता, मी आता असं असंच राहते. आता मी काय केलंय, मी म्हणजे घराकडे मी असंच असते, हे सगळे असे टांगून मी केस सोडत नाही, कंटाळा येतो मग आवडतच नाही. ते बघा मी आता लगेच परत बांधले आणि माका बोलतात तू माका सांगितलंच नाही, तू माका सांगू नको तुझा काय येता म्हणता, माका ओरडायला लागले. मी म्हटलं तुमका कोण बघू घेता, झाला आता लग्न म्हटला, माका लग्न आला म्हणून का आला म्हणतात. <laughs> चला आता हे करूया, आता केस विंचरत गेल्यात नाही तर परत बोलत राहतले. म्हणता माका सांगतात क्लिप ती असं ना मग अशी की डिलीट करतले आणि परत दंग करतले. मी म्हटलं नाही, चला तर हे बघा कसे हात वरती करून असत आणि हे माझे फेवरेट खेकडे असत.
खाऱ्या पाण्यातले
हा
होतो या भीती वाटतं गं ह्याची.
होय होय होय,
कसली आहेत बघ.
काय भारी असत, हँडसम असत.
हँडसम.
आरामसे ब्रो.
ह्यांची लय भीती वाटतं. ई ताक ताक एकदा ना अंगठ्याक लागल्यापासून म्हाका लय भीती वाटतं, कारण हेंका काटे असतात सगळ्या बाजून.
हे लय घाबरतात ह्या कुर्ल्यांका.
भीती वाटतं कारण झपकन पकडतं ते. ए थांब थांब, हे काटे आहेत पूर्ण दोन्ही साईडला. आणि हो का,
ह्याच्यापेक्षा पण मोठेवाले खेकडे येतात ते माहिती आहे, असे चिखलात असे डोंगर डेंगेवरती करून असतात ते.
हो हो ते वेगळे.
भाई ते पण कसे पकडत असतील ना
हे बघ, हे काटे आहेत ना, हे बघ, ह्यो काटो लागतं. हे तर
आरामसे.
लय हळू करूच लागतं, कारण ते सगळ्यात मेन हे डेंगे. हे एकदा निघाले की तुटत नाही बघ. काय काय कुर्ले खूप ॲग्रेसिव्ह असतं,
ये
काय काय शांत असतं.
ये काय करतोय काय करतोय?
थांब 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 थांब,
होय, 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 होय. रुक बाई रुक. <laughs>
कसे असतात बघ.
चप्पल असा लय
ह्यो खेकडो असा हे तोडताना ना खूप भीती असते. एक सगळे काटे असतात, ह्याच्यातलाच एक काटो माका लागलेलो, त्याच्यामुळे पूर्ण महिनोभर अंगठो सुजलेलो माझं. म्हणजे विचार कर कशामुळे काय माहित नाही माका. नका लावता.
सावकाश.
ओके, तर मित्रांनो आम्ही सगळे कुर्ले साफ करून घेतलं, म्हणजे मी केलंय. आणि त्याच्यानंतर या बाकीचं साहित्य, मीठ, मसालो, आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर वाटण. आणि आता आई इली असा गे ते हे पाय काय केल्यान
त्याच्यातच ना ते वाटलं.
वाटल्यान.
रेडी करून ठेवलं, कारण मला मी बनवलेलं आवडत नाही म्हणून.
ओके, तर आई आता बनवता.
चांगलं नाही झालेलं त्या दिवशी मी बनवलेलं आहे.
तर पायांचं हे केलं ना, मिक्सरला लावलं, गाळून घेतलं.
हा, मिक्सरला लावून ते हे वाटलं त्याच्यात घालून ठेवलं, गाळून घेतले.
ओके, आणि हे आपले स्वच्छ केलेले कुर्ले. तर आईन आता सुरुवात केलं ना रेसिपी बनवूक कुर्ल्याचो रस्सो. तर काय काय टाकलं?
काय नाही, कांदो टाकला.
कांदो टाकला ना. आम्ही किचनमध्ये नाही बनवत नॉनव्हेज, बऱ्याच वेळा आम्ही सांगितलं, कारण देवाचं रूम जॉईंट असा.
हळद मीठ
तर गॅस बाहेर आणलं आता. आला लसूण पेस्ट टाकलं ना. खाडीतले खेकडे भारी लागतात, ते आमच्याकडे व्हाळातले गावतात त्यांच्यापेक्षा खाडीतले खेकडेंका जरा चव असतं जास्त चांगली.
चवा.
कढीपत्तो तू का बनवत नाही?
मी एकदा बनवलेलं पण मला माझ्या हातची चव नाही आवडलेली.
ओके,
तो का आई मसाला टाकला.
मसालो मसालो मालवणी मसालो.
तर आता त्याच्यामध्ये खेकडे टाकून घेतलं. गॅस आई कमी ठेवणार तर तो. मस्त ग्रेव्ही वाटता येते अशी, वाटप न टाकता खाण्यासारखे वाटते.
तिथे पण काय करूया, मीठ टाकूया चला.
मीठ टाकून घेतात आई आता त्याच्यामध्ये. हां, चवीनुसार मीठ टाकायचं.
लागलं तर म्हणजे बघूया.
हां,
पाणी टाकूया.
पाणी ओतलं त्याच्यामध्ये आणि आता मिक्स करून घ्यायचं सगळं.
लागलं ते सोला.
सोला, हां, कोकमा टाकायची आतमध्ये. कोकमा टाकल्याने आतमध्ये थोडीशी
लय लोक सोला.
ते हिरवस वास येतो नाही म्हणून थोडीशी कुकुम. आणि आता झाकण मारून उकळी येऊ द्यायची थोडीशी.
कढी येऊन देतात.
कढी लोकांनंतर मग आपण वाटण टाकायचा. हां हां हां. तर मंडळी जेव बसलो आता. आणि हे बघा कुर्ली. तर आता फटाफट जेवून घेऊया.
बाकी काय दाखवू का नाही मध्येतला?
हा वाटण काय नाही, सेम तसं ते उकळी आल्यावरती वाटण टाकायला मग झाला. तर मंडळी आजचा व्हिडिओ ह्याच थांबवूया, जेवण घेऊया पटापट. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.